गोष्ट 15वी, रघुपती राघव राजाराम. लहानपणी श्याम देवाची खूप भक्ती करायचा. वेगवेगळ्या पोथ्या वाचणे, देवाचा जप करणे, कार्तिक स्नान, माघ स्नान, वैशाख स्नान, निर्जळा एकादशी करणे, देवांच्या संतांच्या गोष्टी मित्रांना सांगणे, अशा बऱ्याच गोष्टी करायचा. त्याने घरी एक लहानसे खेळातले देऊळ केले होते, लहानसे मखर केले होते, त्याला बेगड घालून सजवले होते. त्यात त्याने सुंदर शाळीग्राम ठेवला होता. रविवार आला म्हणजे श्याम व त्याचे मित्र घरातले रिकामे डबे घेऊन ते जोरजोराने वाजवून भजन करायचे, कथा कीर्तन करायचे. चातुर्मासात श्यामच्या गावात गणपतीच्या देवळात रोज पुराण व्हायचे. हे मंदिर श्यामच्या घरापासून खूप जवळ होते. त्या दिवशी रविवार होता. मंदिरात पुराण सुरू झाले होते. श्यामची आई सुद्धा पुराणाला गेली होती. तर इथे घरात सगळी मुले जमली होती. त्यांनी घरातले रिकामे डबे घेतले, टाळ घेतला व भजन करायला सुरुवात केली. मुलांना डबे वाजवण्यात आनंद वाटत असला तरी मोठ्या माणसांना मात्र ती कटकट वाटते. मुलांच्या गोंधळाने देवळातल्या पुराणाला अडथळा येत होता. लोकांना पुराण ऐकू जात नव्हते. सगळी माणसे श्याम व त्याच्या घरच्यांना नावे ठेवायला लागली. देवळातल्या मंडळींनी गुरुवाला बोलावले व श्यामच्या घरी जाऊन मुलांना आरडाओरड करणे बंद करा असे सांगण्यास सांगितले. पण गुरुवाच्या आधीच श्यामची आई देवळातून घरी जायला निघाली होती. तिथल्या माणसांची बोलणी ऐकून तिला वाईट वाटले होते. ती घरी पोहोचली आणि श्यामला ओरडून विचारू लागली की हा काय गोंधळ चालला आहे तुमचा? श्याम म्हणाला, आम्ही भजन करत आहोत. इतक्यात भिकू गुरव सुद्धा तिथे येऊन पोहोचला व त्याने मुलांना धांगडधिंगा घालणे बंद करा असे सांगितले, कारण त्यांच्या ओरडण्याने कोणालाही पुराण ऐकू जात नव्हते. श्यामचा एक मित्र चिडून म्हणाला, आम्ही नाही करणार बंद, त्यांचे पुराण चालू आहे तर आमचेही भजन चालू आहे. शेवटी श्यामच्या आईने सर्व मुलांना समजावले की मोठ्याने ओरडले तरच देव मिळतो असे काही नाहीये. डबे वाजवले नाही तरी चालतील, हळूहळू टाळ्या वाजवा, ताल धरा म्हणजे झाले. ज्या पूजेमुळे दुसऱ्याला त्रास होतो ती पूजा पूजा नसतेच. आपली प्रार्थना कधी दुसऱ्यांच्या प्रार्थनेच्या आड येऊ देऊ नये. तुम्ही हळूहळू भजन केले तर तुमचेही काम होईल आणि देवळात सुद्धा पुराण नीट चालेल. श्यामची आई भिकूला म्हणाली, आता नाही करणार मुले गोंधळ. भिकू देवळात निघून गेला आणि आई सुद्धा तिच्या कामाला गेली. इथे मुले देवळातल्या माणसांना नावे ठेवू लागली, पण काय करायचे ते ठरत नव्हते. शेवटी श्याम म्हणाला, आपली चूक झाली, आपण हळूहळू भजन म्हणूयात व नुसत्या टाळ्या वाजवूयात. पण त्याच्या मित्रांना काही ते पटले नाही. त्यांना रामनामापेक्षा डबे वाजवण्यातच आनंद मिळत होता. ते सगळे श्यामला भित्रा म्हणून त्याच्यावर रुसून तिथून निघून गेले. आता श्याम एकटाच रडत रडत देवासमोर रघुपती राघव राजाराम म्हणत बसला. मित्रांनो, जसे श्यामचे मित्र त्याला लहानपणी सोडून गेले तसे बरेच जण आपल्याला आयुष्याच्या कुठल्याही वळणावर एकटे सोडून जाऊ शकतात. आपल्याला नेहमी पुढे जाताना आपला स्वतःचा दिवा घेऊन एकटेच पुढे जावे लागते.
कधी कधी लोकांच्या टीकेच्या वादळामुळे आपला हा दिवा विझतो, पण आपल्याला तो पुन्हा लावून पुढे पाऊल टाकावेच लागते.